थोडं उचल. ते ते उचला.
आहे. त्याला गौरीची तयारी चालली आमची. आ- आता आणल्यात, घेतल्यात औक्षण करून. आता साड्या बिड्या नेसवायचं चाललंय. आता वरती उभा करायचे सगळ्या सजवून. आज अं, साडेपाच वाजेपर्यंत मुहूर्त आहे. मग चाललंय आमच्या सासूनाच साड्या नेसवायचं.
अच्छा.
अजून ह्याच्यावरती ठेवायचं ही मुखवटे नंतर ठेवायचे. आता ही साडी नेसवण्यासाठी ठेवतोय भाग आम्ही. सुनबाईचं चाललंय साड्या नेसवायचं. बोल की आज.
तुम्ही बोलला सगळं.
सुनबाई मला हसती आज, सारखीच हसती. मगाशी त्या करंजीच्या व्हिडिओत बोबडी वळली माझी. काय म्हणलं मोडीचं म्हणायचं ते काय म्हणली, काय म्हणली कोणास ठाऊक. हसती मला आज, लय हसती आज सारखी.
आणि दुसरा शब्द तुम्ही काय तर म्हणत
गुढीची का कशाची म्हणली काय. तर चाललंय साड्या नेसवायचे. कशा आहेत साड्या सांगा.
असंच काढा.
हे बघा दोन
असंच काढा, नंतर मधनं काढा.
अं, म्हणजे पाहुण्यांनीच दिलेल्या आहेत साड्या, पण नवीन आहेत. गड्या आत्ताच मोडल्यात. ती पण साडी आणि ही पण साडी. मग म्हणलं गौरीलाच नेसूया आपण ह्या साड्या. त्यावेळेस आहेत साड्या दुसऱ्या गौरीच्या, मग म्हणलं आता जरा वेगळ्या नेसूया ह्यावेळेस. होत्या साड्या नवीनच, मग म्हणलं चला नेसूया.
उलट्या हातावर जातोय का?
त्या आता याय पाहिजे पदर त्या.
या
हं? हं. ह्या याय पाहिजे इकडून, इथं इकडून फिरून याय पाहिजे इथं.
या साईडने.
हां, उलट सुलट होतं लय असतं याचं पण टेन्शन नेसवायचं. माझी दुखती कंबर, काय करावं. आज फक्त करंज्या केल्या ते.
करंज्या झाल्या त्या फक्त. अजून फराळाचं करायचं, आता कधी होईल काय सांगता येत नाही, नाही तर मग आणायचं विकत. माझी पण रात्रीपासून ही पाठ दुखती, ती तर काय काय म्हण करणार. आता ती म्हणती बघू संध्याकाळी करू संध्याकाळी करू, तर कधी करायचं काय माहीत.
हं.
बघूया, होईल ती होईल.
हं.
घेतो आता साड्या नेसून. चला मग बाय बाय. गणपतीला या, गौरीला या, गौरीच्या हळदी कुंकाला या, हे तर कोण असतील त्यांनी. चला तर मग बाय बाय. आता पूर्ण व्हिडिओ नंतर दाखवील. गौरी नेसल्यावर चांगलं साड्या बिड्या नेसल्यावर दुसरा व्हिडिओ टाकील. Bye bye.